महिला सांभाळा, महिलांवर त्यांना खूप Weakness आलेला आहे. मी त्यांना विनंती केली आहे की डॉक्टरांशी सविस्तर माझी चर्चा झाली. 4 दिवस त्यांनी काही खाल्लेला नाहीये आणि त्यांना प्रचंड Weakness आलेला आहे. आणि डॉक्टरांचं तेच म्हणणं होतं की अन्न 4 दिवस काहीच पोटात न गेल्यामुळे त्यांना ट्रिमेंडस Weakness आलाय. त्याच्यामुळे ते जरा त्यांना असं ड्राउसी असं फिलिंग येत आहे, म्हणजे थकल्यासारखं वाटतंय त्यांना, म्हणून त्यांना आराम करत होता. मी त्यांना म्हणत होते उठूच नका, पण सरपंचांचा आग्रह होता म्हणून 2 मिनिटं मी त्यांना म्हणले काळजी करू नका, तब्येतीची काळजी घ्या. सगळ्यांच्याच जबाबदाऱ्या आहेत, घरातले पण काळजी करत असतील ना अर्थातच. त्यामुळे आणि त्यांचं म्हणणं होतं की BMC मी विनंती करावी. मी कालही BMC कमिशनरांना कॉन्टॅक्ट केला होता, आजही त्यांची मागणी आहे की BMC कमिशनरांनी थोडा या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय, तर स्वच्छता, टॉयलेट्स, आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेम करतात सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न आता बराचसा सुटलेला आहे. त्यामुळे आता जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे. पण त्यांचं म्हणणं असं होतं की कॉर्पोरेशनला सांगून इथले सगळे जे टॉयलेट्स आहेत, पाणी आणि इथे 4 लाईट्सची, रात्री अंधार होतो तर 4 लाईट्सची मागणी केली आहे, ज्याला आता होकार दिसला. 4 लाईट्स म्हणजे लोक अंधारात आणि पावसी आहे, त्यामुळे 4 लाईट्स इथे असले पाहिजेत. 4 लाईट्सची मागणी आणि स्वच्छतेची मागणी ही सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यामुळे आणि येताना आपणही पाहिलं असेल की प्रचंड अस्वच्छता आहे. तर मी आता म्युनिसिपल कमिशनरांना फोन करणार आहे आणि इथे या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची सोय ही टॉयलेटची पण केलेली दिसली, पण त्याच्यातही स्वच्छता आणि अन्नाचं जे काय झालं असेल तिथे स्वच्छता, लोकांना गैरसोय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि BMC करावी अशी त्यांची मागणी आहे.
विरोधक राजकारण करत आहे आरक्षणाचं, विरोधक राजकारण करत आहेत असं सत्ताधारी म्हणत आहेत. तुम्ही कसं पाहता? तुम्ही भेट द्यायला येत आहे.
हे बघा, मी तुम्हाला खरं सांगू, आम्ही त्यांचे सगळ्यांचा निरोप हा माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा, तातडीने एक ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा.
जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं. आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी, मी बघते तुम्ही तुमचं सगळ्यांचं कव्हरेज, मी आत्ता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची, सगळेच लोक येत आहेत तिथे भेटायला, कुणाचाच विरोध नाही आहे. जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक असेंब्लीला उद्या बोलवावी. काय अडचण आहे? असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका, दिवसभर नाही 24 तास चर्चा करा आणि पास करून टाका, काय अडचण आहे?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.